डस्टबिनमध्ये टाकलेल्याबद्दल मी लिहिलेला आहे. याच्यावर आयुक्तांनी ॲडिशनल म्हणून लिहिलेला आहे. हा पण अर्ज माझा डस्टबिनमध्ये टाकून दिलेला आहे. त्याच्यानंतर हा माझा
ताई, हे कागदपत्र तुम्ही आम्हाला नंतर देऊ
तुमच्या संस्थेचं नाव काय आहे?
नाही मी सांगते.
शकता, कारण का नाही नाही आमचा प्रश्न असा आहे.
आ, नाही नाही तुमचं थोडंसं बॅकग्राऊंड सांगा मॅम, की तुम्ही काय करताय, किती वर्षापासून आहे, तुमची संस्था नक्की काय करते, कधी रजिस्टर झालेली, तुमचं थोडंसं बॅकग्राऊंड सांगा ना.
हां हां मग आम्ही प्रश्न विचारू ना, आम्हाला वेळ ठेवा.
हां, सांगा.
माझं नाव आहे कविता पटेकर. मी दोन हजार पंधरामध्ये सिंहगड क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत चाळीस कामगार लावून नऊ महिने काम फ्री केलेलं आहे.
तुमच्या संस्थेचं नाव काय?
आणि माझ्या संस्थेचं नाव आहे सम्यक संकल्प विचार संस्था. आणि मी दोन हजार पंधराला सोळाला जे पंधराला जे मी काम केलं तेव्हापासून मी त्यांना करार करण्यासाठी अर्ज केलेले आहेत.
संकल्प विचार.
माझा प्रत्येक वर्षीचा अर्ज आहे, तो प्रत्येक वर्षीचा अर्ज त्यांनी माझ्या डस्टबिनमध्ये टाकून दिलेला आहे. आणि दोन हजार सोळाला त्यांनी जो करार केला होता त्याच्यावर फक्त डी एस आयची सही झालेली आहे, सहाय्यक आयुक्त आणि उपायुक्तांनी सही केली नाही. आणि इतर संस्थांसाठी त्यांनी दोन कोटी रुपये मंजूर केले होते, ते दोन कोटी पण त्यांनी स्वच्छ संस्थेलाच देऊन टाकले, असं आहे. आणि मी गेल्या बा दोन हजार बाराची माझी संस्था रजिस्टर आहे, तेव्हापासून मी काम करते. आणि मी दोन हजार सोळापासून माहिती अधिकारात भरपूर पेपर काढलेत, अजून बॅगमध्ये पण खूप आहेत, कराराची कॉपी पण मी तुम्हाला दाखवते. परंतु प्रत्येक वेळेस मला डावललं गेलं. माझ्या काम कामाच्या अनुभवाचे मी दोन पत्र पण दिलेले आहेत त्यांना, माझं ते अनुभवाचे पत्र पण त्यांनी डस्टबिनमध्ये टाकले. आणि असं करत त्यांनी मला कामच दिलं नाही, मला पण दिलं नाही आणि इतर संस्थांना पण न देण्यासाठी ही मोनोपॉली तयार केली.
तुमच्याबरोबर आता इतर संस्था का नाही आहेत? म्हणजे तुम्हीच का ह्याच्याबद्दल बोलताय आणि बाकीच्या रिजेक्ट झालेल्या ज्या संस्था आहेत तुम्ही सांगताय, त्या संस्था का नाही आहेत तुमच्याबरोबर एकत्र?
सोळा तुम्ही एकटेच का आलाय का?
मॅडम, मी सोळा संस्थांना जे माहिती अधिकारात पेपर मागितले त्यातल्या तीन संस्थांचे मला माहिती अधिकारात पेपर दाखवले गेले नाही. फाईल माझ्या समोर ठेवली पण काढून घेतली, ती मला बघू पण दिली नाही, त्यामुळे त्या तीन संस्थांना मी कॉन्टॅक्ट नाही करू शकले. यातली एक नगरसेवकांची संस्था आहे, पोकळे म्हणून आहेत ते सिंहगडचे वारजेचे, तिकडचे पोकळेंचे आहेत. मी त्यांना काल बोलवलं पण ते मला म्हटले की मी नगरसेवक आहे, तुम्ही यायचंय मला भेटायला, मी येणार नाही तुम्हाला भेटायला, असं ते म्हटले. एका संस्थेच्या पेपरवर त्यांचा नंबर नाही आहे, त्यामुळे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट होऊ नाही झालं. पाच लोक मला भेटायला आले, मी त्यांना हे सगळं सांगितलं, पण सगळ्यांनी काय केलं की अर्ज दिले आणि विषय सोडून दिला, असं केलं सर्वांनी. आणि मी आता जेव्हा पाच लोकांना भेटले आणि मी ह्यातलं तिथली मोनोपॉली सांगितली, पण ते सगळेजण आहेत ना, एकतर त्यांना कायदा माहिती नाही आहे, त्यांनी फॉलोअप घेतलेला नाही, त्यामुळे हे कुठलेच पेपर त्यांच्याकडे नाही आहे. आणि मी त्यांना सांगते तर ते म्हणतात आहेत की शंभर प्लस कामगार आम्ही काही लावून लावू शकत नाही आणि हे काय आपलं ऐकणार आहेत का, आणि आपल्याकडे आपण काही खूप मोठी व्यक्ती नाही आहे, त्याच्यामुळे ते असं घाबरून आयुक्तांना घाबरून ते येत नाही आहेत. पण माझ्याकडे सगळे माहिती अधिकाराचे पुरावे आहेत आणि मी दोन हजार सोळापासून हे गोळा करते, म्हणजे मी कमीत कमी आठ नऊ वर्ष झालेले हे पत्ते पेपर माझ्याकडे आहेत आणि याच्यामध्ये माझी पी एच डी झाली आहे. तुमच्या आता लक्षात आलं असेल की मी कुठलाही पेपर न बघता ही माहिती तुम्हाला दिलेली आहे आणि या प्रत्येक माहितीवर मी तुम्हाला आत्ता पेपर काढून दाखवू शकते. मी खूप मोठं <laughs> माझे सगळे पेपर आणलेले आहेत तुम्हाला दाखवण्यासाठी आणि म्हणून मी एकटी आहे. तर मी आता फक्त हे माझे सहकारी आहेत, विलास कांबळे यांचं नाव आहे, हे माझ्यासोबत येत असतात माहिती अधिकारामध्ये माहिती मागण्यासाठी वगैरे आणि याच्यामध्ये थोडं लक्ष घालतात.
तुमचं हां अ,
या कचरा वेचकांच्या प्रतिनिधी आहेत, त्यांचं नाव आहे पूजा वाघमारे.
हां, तुमचं म्हणणं काय आहे मॅम, थोडं सांगा ना.
आणि
खरं म्हणजे जेव्हा मी स्वतः या संस्थेमध्ये जॉईन झाले आणि जास्तीत जास्त कामगारांची जी संख्या आहे, मलाही सांगण्यात आले होतं की साडेतीन हजार आहे म्हणून.
एक मिनिट.
पण माझ्या परिचयातल्या जेवढ्याही महिला आहेत या सर्व अशिक्षित आहेत, विधवा आहेत, गरीब आहेत आणि झोपडपट्टी भागामध्ये राहतात. आणि मला जास्त एवढे नियम वगैरे त्या बाबतीत माहीत नव्हते. लॉकडाऊनच्या निमित्ताने या संस्थेशी निगडीत झाले. मी स्वतःही त्या लोकांसोबत कचरा वेचक म्हणून काम करते, पण एक शिकण्यासाठी म्हणून मी हे फील्ड जॉईन केलं. पण नंतर या बायकांच्या ज्यावेळेस तक्रारी कानावर येऊ लागल्या, मी इग्नोर करत राहिले. म्हणजे या चार वर्षामध्ये मी एवढं सिरियसली घेतलं नाही. पण जेव्हा मला सभासद व्हायची वेळ आली त्यावेळेस त्यांनी सभासद होण्यासाठी दोन हजार रुपये फी पण मागितली. ठीक आहे, फाईन, मी फी पण दिली आणि दर महिन्याला ते दोनशे दोनशे रुपये कट करतात. मी कधीच लक्ष दिलं नाही, ठीक आहे जाऊ दे दोनशे रुपये घेतात म्हणून. आणि एके दिवशी मीटिंगमध्ये मी आले आणि मीटिंगमध्ये ते जी लोकं आहेत कचरा गोळा करणारी, तर त्यांना बसण्यासाठी ना प्रॉपर जागाही नव्हती. बाजूला कचऱ्याचा ढीग पडलेला आहे आणि ते सगळे कचरा वेचक कचऱ्याच्या ढिगाऱ्याच्या बाजूला बसलेले आहेत. मी मला ते सहन झालं नाही. मी त्या कोऑर्डिनेटरला प्रश्न विचारला, म्हटलं सर माझा एक प्रश्न आहे की हे जे कचरा वेचक म्हणून तुम्ही यांना इथं एकत्रित मीटिंग बोलवलेली आहे, तर यांना बसण्यासाठी व्यवस्थित जागाही नाहीये. आणि दुसरी गोष्ट, या मीटिंगमध्ये हे म्हणत आहेत की यांचे जे दोनशे तीनशे रुपये तुम्ही जे उपजीविका निधी म्हणून कट करतात, तर त्याचा यांना काय लाभ आहे? तर नाही म्हणे, आम्ही जे तुम्हाला काम देतो ना त्याचा मेंटेनन्स चार्जेस असतो आणि हे प्रत्येकाने दिलेलेच पाहिजे, असं उत्तर दिलं मला. आणि याचा फायदा काय होतोय, तर म्हणे ते तुमच्यासाठी नसतं म्हणे, तुम्ही सभासद आहात, सभासद नोंदणी तुमची अनिवार्य आहे आणि तुम्हाला दर महिन्याला ते दोनशे ते तीनशे रुपये द्यावे लागतात. तेव्हाही मी हा प्रश्न सिरियसली घेतला नाही. आणि ज्यावेळेस न्यूजपेपरमध्ये बातमी पाहिली तर ते सात ते आठ कोटीचा निधी मंजूर झाला. आणि मग माझ्या लक्षात आलं की जेव्हा मी बोलत बोलत कोऑर्डिनेटरला विचारलं की काय हो एवढी लोकसंख्या आहे, या बायकांना तुम्ही वेतन वगैरे देत नाही का? संस्थे संस्थेकडे पैसा असेल तर देईल ना. आणि हे जे एवढे पण कामगार आहेत, या कामगारां कामगारच खरे तर मालक आहेत. म्हटलं जर हे मालक आहेत मग यांची इतकी दुर्दशा का आहे? यांचं व्यवस्थित मेडिकल चेकअप होत नाहीये. ते जिथं काम करतात त्यांना फर्स्ट एड बॅग काय ते बोलतात, प्राथमिक औषधोपचाराची पेटी सुद्धा नाहीये. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस त्यांना हँडवॉश करायचा असतो तर साधं ते इतक्या घाणीमध्ये हात घातलेले असतात, त्यांना हात धुवायची सुद्धा तिथे कुठे सोय नसते, ना टॉयलेटची सोय आहे. आणि त्या सगळ्या बायका अशा गप्पा मारत बसल्या तर सगळेच त्या संस्थेच्या नावाने खडे फोडत असतात. मी त्यांना म्हटलं तुम्हाला एवढाच त्रास आहे तर मग तुम्ही सर्वजण एकत्र या, तुमच्या मागण्या मांडा. तर मॅडम म्हणे आमचं कोणी ऐकतच नाहीये, ते काय सांगतात म्हणे आम्हाला कळतच नाहीये. आम्ही म्हटलं आम्हाला पेन्शन सुरू करणार होते, पेन्शन सुरू झालेली नाहीये. म्हणजे एक के बाद एक अशा काही गोष्टी घडायला लागल्या. त्यात मग या मॅडम मॅडमनी न्यूज शेअर केली, ती न्यूज मी त्या कोऑर्डिनेटरला पण दाखवली. काय हो हे खरं आहे का, संस्थेला एवढं कोटीचा निधी देण्यात येतो आणि ह्या ज्या बार बारक्या बारक्या म्हणा किंवा अतिशयच लहान ठिकाणी राहणाऱ्या ज्या कचरा वेचक म्हणून तुम्ही काम करताय त्यांना एक रुपयाही मिळत नाही. नाही म्हणे मॅडम तुम्हाला चुकीची माहिती दिली, तुम्हाला कोणी सांगितलं की आम्हाला कोटी रुपये मिळतो म्हणून? जर कोटी भेटले असते तर आम्ही नक्कीच पैसे दिले असते. मग मी त्यांना ते व्हॉट्सअपवर शेअर केलं, म्हणलं हे पहा म्हणलं सर, ही बातमी मी नाही दिलेली बघा, दैनिक भास्करमध्ये सुद्धा आलेली आहे. काय नाही ही चुकीची बातमी, सपशेल म्हणजे साफ खोटं बोललंय. म्हटलं बापरे किती मोठा भ्रष्टाचार आहे हा, म्हणजे मी तोंड तोंडावरच मारून घेतलं. आणि त्यावेळेस मी तेवढ्या चार लोकांमध्ये प्रश्न विचारायला सुरुवात केली तर मला असं सांगितलंय तू स्वच्छ संस्थेमध्ये काम करते, स्वच्छ संस्थेचा ॲप्रन घातले, स्वच्छच्या विरोधात बोलतेस. म्हणलं जर स्वच्छ संस्था ही कामगारांवरती चालतीये, या कामगारांची तोंड बघून तुम्हाला जे अनुदान देत आहेत आणि तुम्हाला बावीस ते पंचवीस हजार वेतन दर महिन्याला मिळतं, मग हे कचरा वेचकांना तुम्ही दहा हजार रुपये नाही देऊ शकत? आणि आजच मी येता येता दोन ते तीन महिलांना भेटले, म्हणलं तुम्हाला काही संस्थेशी प्रॉब्लेम आहे का? मॅडम प्रॉब्लेम काही नाहीये म्हणे, पण आम्हाला संस्था फक्त काम देते, गाडी ढकलायला गाडी देते, बकेट देते आणि सभासद असल्याचं काय आम्ही दोन दोन हजार रुपये भरलेले आहेत, मग ते आम्हाला परिसर देतात, त्या परिसरामध्ये आम्ही ज्याही सोसायटीचा किंवा घराचा कचरा देतो ती सोसायटी आम्हाला पाहिजे तेवढं मानधन देते. म्हणलं भागतं का गं तुमचं त्यात? नाही भागत. म्हणजे काय ते प्लास्टिक वगैरे निघतं, त्यातून थोडेफार त्यांना घर खर्चायला मुभा होते. म्हणजे एकूण एक मला निदर्शनास हे आलं की हा भोंगळ कारभार चाललेला आहे. म्हणजे एकदम चॅलेंज केले, पत्रकारांना सुद्धा चॅलेंजेस केलेला आहे. कारण जरी तुम्ही आज इथं बसलेले असतात, आपल्या किचनमध्ये ज्यावेळेस स्वयंपाक होतो, स्वयंपाकाची जी पालेभाजी असेल, पीठ असेल, कांदा कापलेला असेल, हे जे घरामध्ये आपण जो कचरा बनवतो तो झाला ओला कचरा. हॉल झाडतो, रूम झाडतो, ती जी माती धूळ असते तो असतो ड्राय कचरा. हे एक घर आहे का? मॅडमने मगाशी सांगितलं पन्नास लाख कुटुंब, एक माणूस दिवसाला दोन किलो कचरा प्रोड्यूस करतो. मग एका घरामध्ये किती माणसं आहे? जर दिवसाला पुण्यामध्ये आठशे साडेसातशे ते आठशे टन कचरा गोळा तयार होतो आणि हे जे स्वच्छचे चालक आहेत किंवा कचरा वेचक आहेत ना, यांच्यामुळे याच पुणे महानगरपालिकेचा एकशे दहा कोटीचा निधीचा बचाव होतो, ते सेफ राहतात.
मग जर इकडे यांचे एकशे दहा कोटी आमचे सेफ राहतात म्हणून हेच न्यूजपेपरला सांगतायत आणि इकडून हे पस्तीस कोटी ते आठ कोटी दर वर्षाला देत आहेत म्हटल्यावर हे कामगारांना सहजासहजी देऊ शकतात. दहा ते पंधरा हजार इझिली ते पे करू शकतात अशिक्षित कामगारावरती.
एक प्रश्न होता एक प्रश्न होता.
हां,
अ, आता जे सोसायट्यांकडनं अ, बरेच अ, पैसे दिले जातात कामगारांना, काहीतरी ती एका घरातनं साठ रुपये किंवा सत्तर रुपये दिले जातात. अ, त्यांना बिलकुलच पगार दिला जात नाही स्वच्छकडनं, की त्याच एकोणतीस रुपयावरती ते उपजीविका करत असतात?
मॅडम, त्यांनी आता पैसे वाढवलेले आहेत. आता पर घरटी पंच्याऐंशी रुपये केले, झोपडपट्टी धारकांना तीसशे चाळीस रुपये केलेले आहेत आणि अनुदान देत होती महानगरपालिका, जे झोपडपट्टीमध्ये कचरा वेचक काम करतात त्यांना आजपर्यंत वीस रुपये देत होती, आता त्याचे पंचवीस रुपये केलेले आहेत. आणि दुकानदारांना, कमर्शियल जे लोक आहेत त्यांना एकशे साठ एकशे सत्तर रुपये त्यांनी केलेले आहेत. हे कागदपत्रे त्यांनी करारामध्ये लिहिलेले आहे.
पण एका एका अ, स्वच्छ कचरा का वेचकाकडे किती घरं असतात ते?
दोनशे घरं असतात मॅडम, पण दोनशे घरामध्ये काय होतं की प्रत्येक जण आहे ना, कचरा जेव्हा वेचक येतो तेव्हा तो घरात असतोच असं नाही, मग तो नसल्यानंतर ते रस्त्यावर टाकतात आणि कचरा वेचकांना जेव्हा पगार द्यायचा वेळ येतो त्यावेळेस ते टाळाटाळ करतात, ते निघून जातात, कुलूप लावतात, आज नाही उद्या ये, उद्या नाही परवा ये.
पण मग अ, ते स्वच्छसाठी का काम करतात जेव्हा त्यांना माहिती आहे की आपल्याला फक्त एकोणतीस रुपये अ, किंवा सत्तर रुपये एका घराकडनं मिळणार आहे, तर ते स्वच्छसाठी का काम करतात ते? असं तू बोललाच असाल काही कामगारांशी, त्यांना द्या ना थोडं.
ऍक्च्युली जरी पैसे दिले नाहीत लोकांनी, जर आज मी तुमचा कचरा घेते, तुम्ही जरी मला पैसे दिले नाहीत तरी मी काम करणार. त्याचं कारण असं आहे, कारण स्वच्छ संस्था उदयास येण्यापूर्वी ज्यावेळेस हे लोक रस्त्याने कचरा गोळा करत होती, भंगार गोळा करत होती, तर लोक यांना चोर म्हणून बदलायची. मग त्यावेळेस कागद काचपत्रा ही संस्थेने या यांना संघटित केलं, यांना सभासद केलं आणि मग आता पाच सहा वर्षापूर्वीच दोन हजार अठरामध्येच म्हटल्याप्रमाणे स्वच्छ संस्था आली, मग त्यांनी ॲप्रन वगैरे दिलं. मग ॲप्रन म्हणजे एक प्रकारे त्यांची ढाल आहे की बाबा आम्ही कुठल्या तरी संस्थेचे सभासद आहोत आणि आता आम्हाला कोणी चोर या दृष्टीने पाहणार नाही, आम्ही कष्ट करतोय, कष्टाने खातोय, आम्हाला काय आयती गाडी भेटली, बकेट भेटली, हँडग्लोव्स वर्षातून एकदा दोनदा भेटतात, चप्पल चप्पल भेटतात आणि काय ते दहा दहा रुपयावाले साबण किंवा लाईफबॉयचे बॉक्स भेटतात, एवढंच वर्षातून एकदा भेटतं. ते बायका त्याच्यामध्ये खुश होतात. आणि दुसरी गोष्ट, काम करायचं कारण असं आहे की यात जास्त तर वृद्ध महिला आहेत, सत्तरच्या पुढच्या आहेत, एकट्या राहतात आणि यांना दुसरं कोणी धुणं भांडायला सुद्धा घेत नाही. मग या बायका घरातून बाहेर पडतात आणि अशा महिलांचं प्रमाण जास्त आहे. मग यांना कोणी काम देत नाही, चला कचऱ्याचंच काम आहे, तुम्ही आम्ही तर लगेच करणार नाही काम. पण अशा बायकांना इझिली अवेलेबल होतात झोपडपट्टीमध्ये फ्रीमध्ये काम करायला. ते दोन हजार रुपये सुद्धा भरतात. आजच ज्या नागरबाईंशी माझं बोलणं झालं, ते म्हटले की पूजा मी दोन हजार रुपये लॉकडाऊनमध्ये भरले, कारण ते लॉकडाऊनमध्ये बऱ्याच लोकांना राशन वाटप होतं, तर तो राशन वाटपाचा पण किस्सा सांगितला. जेवढे पण सभासद आहेत ना, तर स्वच्छ संस्थेला ज्याही इतर संस्थांनी अन्नदान वाटप केले की बाबा तुमची लोक लॉकडाऊनमध्ये पण कचरा गोळा करत आहेत, त्यांना आमच्याकडून हे दान, तर ते धान्य या कामगारापर्यंत येण्याआधी या स्वच्छच्या कोऑर्डिनेटरने काय सांगितलं, तुम्ही सर्वांनी वर्गणी द्या. म्हणजे हे आज जर मला राशनची गरज आहे तर मला संस्थेने सांगितलं की किती तुझी थकबाकी आहे, वर्गणी दिलेली नाहीये, ते सगळ्यांकडून अठराशे, दोन हजार, पंचवीसशे अशी वर्गणी गोळा केल्यानंतरच त्यांना राशन देण्यात आलं. त्यांना पेन्शनही नाहीये.
तुम्ही काम थांबवलंय का? तुम्ही काम थांबवलंय आता स्वच्छ मधलं?
मी करते, आजही कचरा गोळा करूनच आले, कामावरूनच डिरेक्ट आले. ज्यावेळेस
ॲप्रन आहे मॅडम त्यांच्या बॅगेमध्ये त्यांचं.
हा ॲप्रन आहे, बॅग माझी तिथंच आहे.
तुम्ही स्वतः कचरा वेचता?
येस, पूजा वाघमारे.
तुमचं नाव काय? पूजा वाघमारे.
मी स्वतः म्हणजे एक आवड काय सांगता येईल की शाळेमध्ये सुद्धा स्वच्छता मंत्री होते आणि मला स्वच्छता करायला फार आवडतं, खास करून पर्यावरणाचे. घरातलं जरी काम करत नसले पण बाहेर मला कचरा दिसला की इरिटेट होतं, खूप इरिटेट होतं. रस्त्याने चालता चालता सुद्धा मला कचरा दिसला की मी ते उचलते, डस्टबिन शोधते आणि डस्टबिनमध्ये टाकते. माझ्या मुलांनी जरी चॉकलेट खाल्लं, मी माझ्या मुलांना थोबाडीत मारली होती पाच वर्षाच्या मुलाला. म्हणलं बाळा कचरा असा टाकायचा नाही. शाळेतून तो येत होता, त्याने चॉक दोन रुपयाचं मेलेडी चॉकलेट खाल्ले होते दोन, आणि मी त्याला सांगितलं होतं की हे जे टॉफी आहे ना बेटा खिशामध्ये ठेवायचं, आणि त्याने ते टाकलं नाही, तो विसरला. आणि मी त्याला म्हटलं बाळा तुझे टॉफीज दे, तो म्हटलं मम्मी मी टाकून दिले. अर्ध्या वाटेत आला होता, म्हणलं जायचं आत्ताच्या आता ते दोन्ही टॉफीजचे जे असेल ते उचलून आणायचं. म्हणलं आधीच जिथं नाही तिथं लोक कचरा करतायत, तो आत्तापासून कचरा करायला.
तुमचं नाव टाकले तर चालेल बातमी?
हा नो प्रॉब्लेम, टाका टाका.
पुढं आता काय तुमचं नियोजन आहे? तुम्ही काय पुढं करणार आहे?
माझं एक स्वच्छमध्ये ज्यावेळेस ॲज अ नाही का वेस्ट पिकर म्हणून तुम्ही काम करताना, तर एक मला माझी एक प्रामाणिक इच्छा अशी आहे की बाबा ही जी लोक काम करत आहेत यांना सपशेल सांगताय संस्थेवाले की बाबा आपल्याला कोणीही पैसे देत नाही, आणि पेपरमध्ये इकडून धडाधड बातम्या येतात, एवढ्या कोटीचं अनुदान, तेवढ्या कोटीचं अनुदान, घंटा इकडं कोणाला फरकच पडत नाहीये. इकडं बायका रडतायत की बाई स्वच्छ संस्थेला आमची काळजीच नाहीये, आम्हाला एवढं काही दुखापत झाली तर पाच हजारच काय ते देते आणि नंतर काय आम्हाला बघत नाही. आणि त्या बायकांचं इतकं गाऱ्हाणं आहे की ते त्यांचं दुखणं ऐकलं की मला तर असं फील झालं की ते कानामध्ये जसं काय कोणी शिसे ओतलेत. अक्षरशः बायका रडतायत पण त्यांच्याकडे इलाज नाही. कसं आहे ते तोंड दाबून लाथाबुक्क्यांचा मार असा प्रकार सुरू आहे. या सर्व महिला आहेत, अशिक्षित आहेत, निराधार आहेत, विधवा आहेत, वृद्ध आहेत, आणि त्यांना भूक आणि त्यांना धडपड आहे की आजचा दिवस मी काढला, उद्या कसा काढू, जर मी स्वच्छच्या विरोधात बोलले मला हे कामावरून काढणार, ही खूप मोठी भीती या कोऑर्डिनेटरने यांना दिलेली आहे.
हा कचरा गोळा करून ते नेमकं काय करतात? स्वच्छच्या कुठं एक ह्या म्हणजे डम्पिंग ग्राउंड आहे तिथे देतात का काय करतात?
ॲक्च्युली येस, हे जे कचरा गोळा करतात ना, ओला कचरा सुका कचरा, पुणे महानगरपालिकेच्याच गाड्या येतात रिसायकलिंगसाठी, टाकाऊपासून टिकाऊ. मग बऱ्याचदा यांचे कॅम्पेन सुद्धा होतात हा स्वच्छ संस्थेचे, की तुमच्याकडे जर कपडे असतील, खेळणे असतील, भांडी असतील तर ती आम्हाला द्या म्हणून.
चांगली चांगली वस्तू सुद्धा येतात आणि एखादी चांगली वस्तू जर मला आवडली, मॅडम मला ते हंडा द्या ना चांगला आहे, तर ते मला देणार नाहीत. आता तुमच्या जर मी तुमच्याकडे कचरा गोळा करायला येते आणि तुमच्याकडे काही टाकाऊ वस्तू असतील ज्याचा तुम्ही उपयोग करत नाही आणि मी तुमच्या परिसरामध्ये कचरा गोळा करते आणि स्वच्छ संस्थेवाल्यांनी एखादा कॅम्प ठेवलाय, तुम्ही जुने कपडे द्या, खेळण्या द्या, भांडे द्या आणि एखादी वस्तू जर मला आवडली आणि मी जर कोऑर्डिनेटरला विचारलं की मला ती हवी आहे तर ते देत नाहीत की नाही म्हणे ही कॅम्पिंगसाठी आम्ही हे दुसऱ्या संस्थेला डोनेट करतो. हे असे जे एकानंतर एक जे काही खुळचटपणा म्हणा किंवा हे जो भोंगळ कारभार म्हणतो ना, हे चाललेलं आहे. प्रामाणिक मागणी हीच आहे की या कामगारांना वेतन दिलं पाहिजे, किमान वेतन पंधरा हजार, ते त्यांच्या हक्काचे आहे. इतकी वर्ष पी एम सी मधून जो दरवर्षी कोट्यावधी रुपये खर्च केले जातात ते आजही कामगारांना माहीत नाही की खरंच संस्थेला एवढे पैसे भेटतात. काही बायकांनी तर डायरेक्ट बाबा आढाव यांचं नाव घेतलं की नाही बाबा आढावच आम्हाला पैसे देत नाहीत म्हणून. म्हटलं डायरेक्ट बाबा आढावांचं नाव घेताय तर तुम्ही जाऊन बोला ना. काही महिला तयार आहेत तर काही महिला घाबरतायत, म्हणजे स त्यांना भीती एकच की बाबा आमचं काम काढलं काढलं जाईल. कदाचित ही न्यूज आल्यावरती उद्या माझ्यावर ऍक्शन पण घेतले जातील, तू डायरेक्ट जाऊन अशी बोलली तशी बोलली. ऑफकोर्स, कारण मला जेवढं माहिती आहे मी काही चुकीचं बोललेलं नाहीये. ज्या पी एम सी मध्ये तुम्ही कामं घेत आहात या कामगारांना दाखवून, त्या कामगारांना तुम्ही सांगताय की आम्हाला एक रुपया देत नाही आणि विनाकारण नाहक बळी या महिलांचा जातोय. तुम्ही बघा एकदा चुकूनच तुम्ही स्टिंग ऑपरेशन पण करा, सुरकुत्या पडलेल्या महिला आहेत हो कुबडे. Yes sir
ताई, माझा प्रश्न असा आहे की स्वच्छ संस्था आणि महानगरपालिकेमध्ये एक करार झालेला आहे, त्याच्यामध्ये असं काही मेन्शन केलं आहे का की ते कामगार जे आहेत त्यांना कुठल्या पद्धतीनं पैसे द्यायचे नाही द्यायचे ह्याच्याबद्दल काय म्हणले का?
जी.
हा एक मुद्दा आहे. आणि दुसरा नाही मुद्दा माझा हा आहे की जे तुम्ही पस्तीस कोटी, बरोबर आहे, ते पाच वर्षासाठी देतात, ते महानगरपालिका जे स्वच्छते जे आहेत ना त्याचे जे कॉर्डिनेटर वगैरे त्यांच्या पगारासाठी जातात, तर हे तिथं मेन्शन केलेले आहे.
हम्म.
मग असं कसं काय म्हणू शकता की तुम्ही ते फसवतात का? कारण का जे कामगार जे लागतात, जे मेंबर होतात, त्यांना हे माहीत आहे की ते साठ रुपये ऐंशी रुपये हे मिळतात, हे तसं लेखी म्हणजे ते आहे कुठेतरी, तर त्यांना मग म्हणजे पगार मिळणार नाही आहे, तुम्हाला ह्या पद्धतीनं पैसे मिळणार आहेत, हे क्लिअर तिथं मेन्शन केलेलं आहे. मग ते कोण कोणाला फसवतं असं कसं काय म्हणू शकता तुम्ही?
सर, मी कराराविषयी मी सांगते, करार त्यांनी नाही वाचले त्यामुळे मी सांगते तुम्हाला.
नाही, पण ते तर उलटं डायरेक्टली त्यांना इफेक्ट होणाऱ्यापैकी आहे. त्यांनी उत्तर दिले तर बरं होईल.
नाही नाही पण त्यांनी करार नाही
म्हणजे
नाही,
वाचला.
तुम्ही जो हां हां ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही बोला.
त्यांना ज्या- ज्यांना माहिती ते बोला, तुम्ही बोला, ज्यांना माहिती त्यांनी बोला. हां.
मी करार वाचलेला आहे, त्यांनी वाचलेला नाहीये.
बरं बरं
ते माझ्या एक दोन महिन्यापासून संपर्कात आहेत आणि जे आठ कोटीची जी जाहिरात आहे ती मीच त्यांना पाठवलेली आहे आणि त्यामुळे त्यांना माहिती झाली, नाही तर त्यांनाही माहिती नव्हतं.
ठीक आहे, सांगा तुम्ही.
तर करारामध्ये काय लिहिलेलं आहे की हे जे घरटी मगाशी मी सर तुम्हाला रेट सांगितले सगळ्यांचे, कमर्शियल घरचे आणि अं, झोपडपट्टी धारकांचे हे रेट याच्यामध्ये लिहिलेले आहेत आणि ह्यांना पगार मिळणार नाही, हेच त्यांचं उदरनिर्वाहाचं साधन आहे आणि भंगारामधनं जे पैसे मिळणार आहेत तर ते त्यांनी ठेवायचे आहेत असं स्पष्ट करारामध्ये लिहिलेलं आहे. आणखी याच्यामध्ये ना तुम्हाला हे सांगते मी की हे पैसे त्यांना मिळणार नाहीत. ह्या अशिक्षित महिला आहेत, त्यांना करार काय माहितीच नाहीये, पैसे काय मिळतात आहेत, कोणाच्या नावावर मिळतात आहे. मी संस्थेची सभासद म्हणून या तीनशे रुपयाची ह्या महिन्यात पावती फाडतात आहे, दोनशे रुपये ही मागची पावती सांगितली यांनी, ह्या महिन्यात आत्ता जे चालू आहे मध्ये तीनशे रुपयाची पावती फाडतात ते. काल मला पा पाटील इस्टेटचा मुलं मुलं भेटली दोन, ते म्हटले आमच्याकडे पाचशे रुपयाची दर महिन्याची पावती आहे. मग ही पाच टक्के घेती संस्था, सभासद मला तुमच्या संस्थेचं सभासद व्हायचं म्हणून दोन हजार रुपये सभासद फी घेती आणि मग तुम्ही सांगा मला इकडून पस्तीस कोटी तिकडून दोन हजार ते महिन्याला पाचशे रुपये, चार हजार कामगार दाखवले त्यांनी, चार हजार गुणिले पाचशे रुपये करा तुम्ही, वर तीनशे करा दोनशेच करा, किती कोटी रुपये जमा होतात. आणि आता यांनी सांगितल्याप्रमाणे की जर पैसे भरले नाही म्हणून यांना राशन दिलं गेलं नाही, बरं राशन पण कुणाचं होतं, स्वच्छ संस्थेचं नव्हतं, लोकांनी डोनेट केलेलं राशन होतं, ते पण यांना दिलं नाही. भंगारातलं सामान जे वापरण्याजोगं आहे ते पण यांना दिलं जात नाही. मी आज त्यांना खूप आग्रह करून इथं बोलवले की तुमच्या समस्या माझ्यासोबत येऊन मांडा, कारण मी सांगणं वेगळं यांनी सांगणं वेगळं. आणि त्या स्वतः काम करतात, ते तुम्ही बॅग बघू शकता त्यांची, त्यांच्याकडे स्वच्छचा ॲप्रन आहे, डायरेक्ट कामावरनं आल्या त्या, आता इथं जाऊन त्यांनी वॉशरूममध्ये चेहरा धुतलाय आणि मग इथे येऊन बसल्यात त्या. तर मला तुम्हाला काय सांगायचं की करारामध्ये हे स्पष्ट लिहिलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्यांना पैसे देणार नाही हे पण स्पष्ट लिहिलेलं आहे. हे जे हे जे कॉर्डिनेटरला पर्यवेक्षकांना त्यांनी चार्टच येतो, एकशे दहा समन्वयक, मग त्याच्यानंतर परिमंडळ समन्वयक, त्याच्यानंतर
कॉर्डिनेटर.
हां कॉर्डिनेटर तो, त्याच्यानंतर तो क्षेत्रीय स्तरावरचा, त्याच्यानंतर लेखापाल, डाटा एंट्रीवाला, सगळ्यांचे पगार लिहिलेले आहेत. हे चोवीस हजार ते सत्तर हजार पगार दाखवले आहेत. पण मुख्य बाब ही आहे की ह्या एकशे दहा कामगारांची नोंदच नाही आहे पालिकेकडं. मग तुम्ही ह्या संख्येवर पगार देता, तुम्ही आजपर्यंत वीस कोटी ना आता पस्तीस कोटी, मग जर तुमच्याकडे कामगारांचे नाव नंबरच नाही आहे तर मग ते हजर आहेत का नाही आहेत, तुम्ही त्यांना पुढं पगार देता का नाही देतात. माझ्याकडे लेटर आहे, कालच साहेबांनी मी दाखवलं त्यांना, व्हॉट्सअपला पाठवलंय की बँकेने संदीप कदम जे घनकचरा उपायुक्त आहेत त्यांनी त्यांच्याकडनं लेखी बँक डिटेल्स मागवलेले आहेत,
ते हस्त्यांचा नंबर काढा तुमचा. हस्त्यांचा नंबर.
बँक डिटेल्स मागवलेले आहेत. मी माझा हा प्रश्न होता की तुम्ही कोणाला देता हे एकशे दहा एकशे दहा कोण आहेत हे लोक आणि कोणाला देता तुम्ही वीस कोटी रुपये, बरोबर ना? मग ते वीस कोटी रुपये खरोखर काम करतात का नाही? तुम्ही जर संख्येवर पगार देत असाल आणि मी जर तुम्हाला एकशे दहा वीस कोटी रुपये कालपर्यंत देत होते, आज पस्तीस कोटी देणार आहे, माझी जबाबदारी आहे तुम्ही खरोखर मार्केटमध्ये काम करताय का नाही बघायची. पुण्याचा कचरा रस्त्यावर का आहे ते प्रत्यक्षात कामच करत नाही. सगळे जण संचालक मंडळ, उपायुक्त, अतिरिक्त आणि कालपर्यंतचे विक्रम कुमार सगळेजण मिळून हे पैसे खात होते आणि एकाच संस्थेचा लाड करण्याचं कारण काय यांना?
एकाच संस्थेला तुम्ही सोळा संस्थांचे अर्ज आलेत, मी दरवर्षी अर्ज करते, आम्हाला तुम्ही नाकारून एकाच संस्थेला पस्तीस कोटी रुपये देता, त्याचं कारण काय? त्याच्या मागं खूप मोठा आर्थिक भ्रष्टाचार आहे आणि यांच्यावर केसेस झाल्या पाहिजे. मी विक्रम कुमारांना भेटले, मी त्यांना सांगितलं की स्वच्छ संस्थेची तुम्ही मोनोपॉली बनवली आहे. मला त्यांनी अक्षरशः असं उत्तर दिलं की आमची मर्जी. तुम्हाला खोटं वाटेल, विक्रम कुमारचा मोबाईल नंबर आहे माझ्याकडं, मी बाहेर आले, त्यांच्या मो मोबाईलवर टेक्स्ट मेसेज केला, अशी किती लोकांची तुम्ही मक्तेदारी केली आहे आणि तुम्ही लोकसेवक असल्याचं भान ठेवून बोला. माझ्या मोबाईलमध्ये आजही त्यांच्या नंबरवर तो रेकॉर्ड मेसेज जो आहे, टेक्स्ट मेसेज आहे.
स्वच्छकडं तर त्यांच्या कर्मचाऱ्यांचा असेल ना पूर्ण रेकॉर्ड की अ, किती तळागाळातले कामगार.
दिलंच नाही मॅडम, त्यांनी मागितलं, त्यांनी खूप वेळा मागितलं, नाव नंबर मागितले, मला माहिती अधिकारात माहिती घेतली की आम आम्ही त्यांच्याकडनं अलिदा घेऊन कळवतो तुम्हाला.
हां.
म्हणजे काय, अलिदा घेऊन कळवतो म्हणजे तुमच्याकडे काहीच नाही आहे. मग घनकचरा म्हणून तुम्ही त्यांना पस्तीस कोटी रुपये देणार, तुमच्याकडे कामगारांचे नाव नंबर पाहिजेत ना, ते काम करतात का नाही, त्यांची हजेरी दाखवा तुम्ही, त्यांचं हे दाखवा. आणि आता तर त्यांनी नवीन नियम काय लावलेला आहे की जर क्रॉनिक स्पॉट तीन वेळा साफ झाला नाही कचरा वेचकांकडनं आणि परत जर चौथ्यांदा क्रॉनिक स्पॉट तयार झाला तर ह्या कचरा वेचकांना पाचशे रुपये दंड लावणार आहेत आणि त्याच्यानंतर पण जर तो क्रॉनिक स्पॉट निर्माण झाला तर यांना कामावरनं कमी करणार आहे. मग मला सांगा तुम्ही, म्हणजे तुम्ही ज्यांना पस्तीस कोटी रुपये देता त्यांना तुम्ही सेफ ठेवले आणि ह्या गरीब बिचारा कामगारांवर तुम्ही पाचशे रुपये दंड लावून ह्यालाच घरी बसवणार तुम्ही. आणि पंधरा क्षेत्रीय कार्यालयाच्या तक्रारींवर तुम्ही काय केलं? माझा प्रश्न आहे, पंधरा क्षेत्रीय कार्यालयांच्या त्याच्यावर काय केलं तुम्ही? हा, म्हणजे सहाय्यक आयुक्तांनाही किंमत नाहीये, माझ्यासारखा अर्ज करणारीला पण अक्षरशः मॅडम मी आजच माहिती अधिकारात माहिती घेतलेली आहे. सहासष्ट रुपये मी भरले, ही वरती पावती आहे. मी तीस अर्ज केले त्यांना, तीस अर्ज केले, माझे तीसीच्या तीसी अर्ज आजपर्यंत सगळे डस्टबिनमध्ये टाकले, दोन हजार सोळा पासूनचे माझे अर्ज. आता हा खूप मोठा भ्रष्टाचार आहे. तुम्ही जर आता माझ्यासोबत आलात, तीन वाजताची वेळ होती माझी आयुक्तांची कडं, तर तुम्ही आलात दोन तीन पत्रकार, तर तुम्ही खूप खोलात जाऊ शकता. आणि हा भ्रष्टाचार उघड होणं फार गरजेचं आहे. कालच मी अरुण भाटिया यांचा मोबाईलवर व्हिडिओ पाहिला, ते म्हणतात ते या देशामध्ये जे पूजा खेडकरचं झालं आणि त्यांचं जे प्रकरण पुढं आलं ते खूप चांगलं झालं, कारण सर ऐंशी टक्के I S अधिकारी भ्रष्टाचारी आहेत. आणि
ताई, आपण आपण मुद्द्यावर येऊया एक मिनटं. मला परत हेच म्हणायचं आहे, तुम्ही आणखीन एक विषय आता सांगितला की सहाय्यक आयुक्तांचं महानगरपालिकेतले उच्च अधिकारी ऐकत नाहीत, त्यांनी काय ते तक्रार दिली ते त्यांनी गृहीत धरलं नाही, तो खरं त्यांचा इंटरनल मामला आहे. म्हणजे त्यांनी ते नाही नाही मॅडम, मी माझं मत सांगतो ना मॅडम.
असं नाही, इंटरनल कोणाचाच नाही आहे.
हां, माझं म्हणणं असं आहे की त्यांचं जर ऐकत नसेल ना तर त्या आयुक्तां म्हणजे जे ॲडिशनल कम कमिशनर आहेत तर त्यांनी वर कंप्लेंट करावी. असिस्टंट कमिशनर ज्यांची तक्रार घेत नाही त्यांनी वर सुद्धा जाऊ शकतात ना ते, म्हणजे हां.
तुम्हाला खरं सांगू का साहेब, जाधव साहेब, माझा अनुभव आहे, बारा वर्ष झाले मॅडम मी माहिती अधिकारात का काम करते आणि रोज येते मी पालिकेमध्ये, दर गुरुवारी आणि सोमवारी तर येतेच, आयुक्त व्हिजिट डेला असतात म्हणून, आणि मी दरवेळेस येते.
हं, हं, हं.
तर इथं कुणाचंही कुणामध्येही निर्णय क्षमता नाहीये. माझ्या तीस अर्जांवर उपा उपायुक्तांनी एकही निर्णय घेतलेला नाही. असा निर्णयक्षम अधिकारी आहे तो संदीप कदम. कमी केलं पाहिजे नाही, ज्यांना तीस तीस अर्ज करतात ते सहा सहा महिने झालेले आहेत, मी आठ दहा वर्ष झालेत माझ्या अर्जांवर, तुम्ही मला एकही अक्षर मला कळवत नाही, आयुक्तांना सुद्धा कळवत नाही रिमार्क असताना. मग मला सांगा तुम्ही अशा अधिकाऱ्यांना ठेवलं पाहिजे का, यांना घरी बसवलं पाहिजे नाही कायमचं, कारण त्यांच्यात निर्णय क्षमता नाहीये. मी तोंडावर त्यांना म्हटलेले की तुम्ही सहा सहा महिने निर्णय घेऊ शकत नाही, तुमच्यात निर्णय क्षमता नाहीये. मला म्हणतात ते अजून दहा महिने थांबा. आता दहा वर्ष थांबलात ना तुम्ही, संदीप कदम स्वतः म्हणतात ते दहा वर्ष थांबलात ना, अजून दहा महिने थांबा तुम्ही. मग मी त्यांना एवढं पण म्हटले की दहा महिने थांबा म्हणजे तुम्ही दहा महिने निर्णय घेणार नाही, म्हणजे तुमची निर्णय क्षमता नाहीये. मी किती वेळ वाट बघायची ना, जर मी एखाद्या नागरिकाने अर्ज केलाय तुम्ही काहीतरी तर उत्तर दिलं पाहिजे ना. हो ते. आणि तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगते, तुम्ही जे मला बोललात ना, मला संदीप कदम म्हटले की तुमचं काम सध्या चालू नाहीये, तुम्ही काम चालू करा. मी तांबे मॅडमशी बोलले भवानी पेठच्या, ते मला म्हणतात की तुम्ही कदम साहेबांकडनं लिहून आणा काम चालू करण्याचं. आणि कदम साहेबांना म्हटलं तर ते म्हणतात की नाही, त्यांना सांगा की डायरेक्ट लावून घ्या आणि मग त्याची माहिती मला द्या. ते परस्पर अवलंबून निर्णय, एकही एकही क्षेत्रीय कार्यालयाचा अधिकारी निर्णय क्षमता नाहीये कोणामध्येच. मी अगदी जबाबदारीने बोलते, पंधराच्या पंधरा क्षेत्रीय कार्यालयाचे वॉर्ड ऑफिसर निर्णय क्षमता नसलेले आहेत आणि ते कुणालाही डावलून घेऊ शकत नाही. आता तुम्ही जे बोललात ना पंधरा क्षेत्रीय कार्यालयाचे अधिकारी उपायुक्तांना आणि अतिरिक्तांना डावलून आयुक्तांपर्यंत जातील का हो?
अहो पण परत प्रश्न तोच आहे की त्यांची जी तक्रार आहे ती तुम्ही घेऊन आलाय, बरोबर की नाही? त्यांचं ते ऐकलं जात नाही, त्यांच्यापैकी कुणीच आलेलं नाही इथं.
हो हो हो.
असिस्टंट कमिशनर इकडून आमच्याकडं, मग आता मग त्या मुद्द्यावर बोलण्यात काय अर्थच नाही ना ताई, त्या मुद्द्यावर काय बोलण्यात अर्थ नाही ना.
हे बघा, ज्यांना समजतच नाही ना, किंवा मी कुणाला निर्णय घ्यायला लावू शकत नाही मॅडम, बरोबर की नाही?
माझं म्हणणं शेवटी काय माहिती आहे का की तुम्ही समराईज करा तुमचं काय म्हणणं आहे आणि मग ते आम्ही त्याप्रमाणे मांडू आणि त्या त्या अधिकाऱ्यापर्यंत पोहोचू. म्हणजे मी तरी ते नक्कीच करणार. ते तुमचं काय म्हणणं आहे?
स्वच्छ नक्की कुणाच्या नावा कुणावर रजिस्टर आहे?
त्यांनी त्यांनी त्यांच्या मागण्या सांगितल्या. एक नागरिक या नात्याने मी सांगतो. नमस्कार, मी सुरेश ओसवाल. इथे सामाजिक कार्यकर्ते जे वेगवेगळ्या विषयावर काम करतात त्यांना मदत करण्याचं काम करणारा मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. मी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक सुद्धा लढवलेली आहे पूर्वी. आत्ता हा जो विषय आहे हा आपला नागरिक म्हणून आपल्याशी पण संबंध आहे, संबंधित आहे. तो कसा की आपण ज्या कामासाठी कर भरतोय महानगरपालिकेला ते काम खर्च जास्त होतोय म्हणून महानगरपालिका म्हणते की आम्ही खर्च वाचवण्यासाठी याचं खाजगीकरण करत आहोत. आणि खाजगीकरण केल्यानंतर त्याच्यात काहीतरी आपले साठ पासष्ट गोष्टी वाचवल्या असं आपल्याला भास होतं. पण परत प्रत्येक घरामधून आपल्याकडून साठ रुपये शंभर रुपये कमर्शियल कडून एकशे साठ रुपये असं सुद्धा गोळा करतोय. म्हणजे ज्या कामासाठी आपण कर भरतो आहे ते काम तर केलं जात जातच नाहीये आणि त्या कामासाठी जे काही पैसे वाचले आहेत म्हणतायत आणि ज्या लोकांना ते दिले जात आहेत ते सुद्धा ते पैसे त्या कामासाठी न वापरता लो आपल्याचकडून परत कर इनडायरेक्टली खर्च गोळा करत आहे. म्हणजे आपल्या या दोन्ही बाजूने नुकसान होत आहे नागरिक या नात्याने. तर हा प्रश्न सुद्धा याच्यात महत्वाचा आहे.
नाही, हा हा मी मी खोडून काढतो. का सांगतो तुम्हाला, नागरिकांना हे चांगलं माहीत आहे की ते साठ रुपये देत आहेत आणि जे ब टॅक्स पी एम सीला देत आहेत त्याचा पगार मिळतो आहे त्या ह्याला स्वच्छ संस्थेला. सर, तुम्ही ह्याच्यामध्ये फार गोंधळ करताय सर. मला असं वाटतं की स्वच्छ संस्थेची पूर्ण करार आहे, तो करारसुद्धा म्हणजे मलाही माहिती आहे तो.
हा, कराराबद्दल आता मॅडमनी जे सांगितलेलं आहे, एक मिनिट आता कराराबद्दल मॅडमनी जे सांगितलं आहे, सोळा लोक का नाही आले, तुम्ही एकाने आता प्रश्न विचारला होता की त्यांनी करार काय केलेला आहे, करारासाठी अटी काय ठेवलेल्या आहेत की शंभर प्लस तुमचे कामगार पाहिजे आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
शंभर प्लस कामगार जर स्वच्छकडे आहे तर ते माहितीच्या अधिकारात त्यांना माहिती मिळायला हवी होती, आता ती त्यांना दिलेली दिसत नाहीये.
हम्म.
आणि इतर लोक तर कसे बाबा मी अटीत बसत नाही तर त्याच्यामुळे आता मला तर मिळणारच नाही, तर मी तर पात्रच नाही असं समजून माणूस शांत बसतोय.
तर तुम्ही
पण पडद्यामागे काम होत आहे की दुसऱ्यांच्या अटी नसताना त्यांचं काम त्यांना काम दिलं जात आहे हे याच्यातून दिसत आहे.
सर, पडद्यामागे जे काम होत आहे ना त्याचे तुमच्याकडे पुरावे असेल तर आम्हाला सादर करा ना सर, आम्ही पुटअप करू ते. माझं म्हणायचं काय माहिती आहे का?
आता मी मांडलंय, माझी अशी मागणी आहे की मॅडमनी जे काही आरोप केलेले आहेत त्याची चौकशी व्हावी आणि त्याच्यावर योग्य निर्णय व्हावा आणि पक्षपातीपणा जो होत असेल तो होऊ नये आणि नागरिकांना सुद्धा न्याय मिळावा, नागरिकांच्या कराच्या पैशाचा विनियोग योग्य योग्य पद्धतीने व्हावा.
हां, हं. त्याचे पुरावे द्यावे. हां, बरोबर, ते मान्य होणार नाही. ठीक आहे,
आपण
जाऊ मॅडम मी तीन
चला.
तीन तीन वाजता.
वाजता.